आता बातमीपत्र विस्ताराने. धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथे दलित, आदिवासी, गौंड समाज बांधवांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या फतेहसिंग बादा, राजवीरसिंह बादा, सुखासिंग बादा, रोहित वाघमोडे, आकाश मरसाळे, दीपक भांडवले यांना हद्दपार करावे यासाठी परिसरातील दलित, आदिवासी व इतर समाजातर्फे मोर्चा काढून पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले.
धुळे शहरातील मोहाडी उपनगरातील दलित वस्तीतील दलित, आदिवासी, गोंड व इतर समाजावर अन्याय अत्याचार करणारे फत्तेसिंग बादा, राजवीरसिंग बादा, सुक्कासिंग बादा, रोहित नारायण वाघमोडे, आकाश गजानन मरसाळे, दीपक बांडवले यांना कायमस्वरूपी हद्दपार करावे या मागणीसाठी वाल्मिकी आंबेडकर वसाहत, दंडेवाला बाबा नगर, गौंड वस्ती व माढा परिसरातील दलित, आदिवासी, गौंड समाजातर्फे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर निदर्शने करून निवेदन देण्यात आले. निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटले आहे की मोहाडी परिसरात गोरगरीब, दलित, आदिवासी, गौंड समाज व इतर मागास समाजाची वस्ती आहे. या परिसरात शिकलकर समाजाची लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत मोठ्या प्रमाणात दहशत आहे. त्यांच्यासोबत चाकू, कोयता, तलवार व गावठी बंदुका घेऊन या परिसरात दमदाटी करून लुटमार करीत असतात. दिनांक 28/1/2025 रोजी रात्री 9 वाजता सुरतहून आलेल्या पाहुणा मुलगा राहुल बबलू सिरसाट याला जबरदस्ती थांबून त्याच्या खिशाची झडती घेऊन पैसे काढले व त्याला मारहाण करून त्याच्या डोक्यावर कोयत्याने वार केला व त्याची बहीण अश्विनी आदित्य वाकळे ही त्याच्या मदतीला धावून गेली असता तिच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र तोडून घेतले व त्यानंतर देखील त्यांच्या हातात गावठी बंदूक, तलवार, कोयता व तीक्ष्ण हत्यार घेऊन त्या परिसरातील नागरिकांना दमदाटी करीत होते. त्यांच्या घराकडे पोलीस गाडी गेली असता त्यांनी पोलीस गाडीवर दगडफेक करून गाडीच्या काचा फोडल्या. त्यांची दहशत भयानक आहे. तर रात्रीच्या वेळी महिला, मुली परिसरातील नागरिकांच्या मनात भय व भीती निर्माण झाली आहे. त्यांच्या दहशतीमुळे रानमळा, तिखी या गावातील ग्रामस्थ देखील यायला घाबरतात. तरी या परिसरात एक चौकी व CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात यावी. तसेच फतेहसिंग बादा, राजवीरसिंग बादा, सुक्कासिंग बादा, रोहित नारायण वाघमोडे, आकाश गजानन मरसाळे, दीपक मांडवळे यांना व त्यांच्या परिवाराला या परिसरातून कायमस्वरूपी हद्दपार करावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रमोद सोनवणे, प्रवीण पवार, सुभाष मोरे, पुरुषोत्तम कोकरे, चंद्रकांत मुकुंदे, बाबूलाल आयरे, भूषण वेंदे, आदित्य वाकळे, समाधान बागरे, विकास सूर्यवंशी, समाधान ब्राह्मणे आदी उपस्थित होते.
मोहाडी उपनगर येथील दंडेवाला बाबानगर भागामध्ये एका घरी नातेवाईक आले असताना त्यांना धारदार शस्त्राने मारहाण करण्यात आली. त्यांच्या खिशातील मोबाईल, रोखीने पैसा हा हिसकवण्यात आला. मोहाडी परिसरामध्ये कायमस्वरूपी जो शिकलकर समाज आहे, बाधा समाज आहे किंवा तिथे गारुडी आणि कोळी समाज या मुलांची खूप दहशत निर्माण झालेली आहे. त्यामुळे सर्व रानमळा असेल, तिकी असेल, मोहाडी परिसरातील सर्व नागरिक असतील यांना त्यांच्यापासून फार धोका निर्माण झाला आहे. वारंवार पोलिसांनी इथं निवेदन दिलं आहे, पण त्याचा काय उपयोग होत नाही आहे. काल अशीच गंभीर घटना काल तिथे झाली आहे. तरी मोहाडी परिसरातील सर्व नागरिक, महिला, गोर गरीब, दीनदलित सर्व महिला इथे आज SP साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. SP साहेबांनी काल 8 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर त्याच्यामध्ये 3 आरोपी अटक केले अशी आम्हाला माहिती देण्यात आली व सदर गुंडांचा कायमस्वरूपी कसा बिमोड करण्यात येईल याचं पोलीस प्रशासन दखल घेईल असं आश्वासन सर्व मोर्चेकऱ्यांना, सर्व निवेदन देणाऱ्यांना आज काळे साहेबांनी हे दिलं आहे. आमची सुद्धा हीच मागणी पोलीस प्रशासनाला की कुठेतरी हा गुंडगिरीचा बिमोड झाला पाहिजे. जे गोरगरीब जनता दिवसभर काम करून, कष्ट करून घरी येते आणि घरी आल्यानंतर त्यांच्या मुलींना, त्यांच्या वडिलांना किंवा मुलांना अगर सुरक्षितता प्राप्त होत नसेल तर मोहाडी काय गुंडगिरीचं केंद्र बनलं आहे का, असा सवाल आमचा या पोलीस प्रशासनाला आहे. तर पोलीस प्रशासनाने या सर्वाची नोंद घेऊन कडकमधील कडक कारवाई या गुंडांवर करावी, अशी आपणास या पोलीस प्रशासनाला आम्ही सर्वांच्या वतीनं एक विनंती करण्यासाठी इथे आलो.